अजमेरा हाईट्स राडा प्रकरणी मनसे व शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी घेतली डीसीपींची भेट. कल्याणमध्ये एका हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये झालेला राडा सध्या चांगलाच चर्चेत आहे. काल या सोसायटीमधील नागरिकांनी या घटनेबाबत संताप व्यक्त केला, तर आज या सोसायटीचे पदाधिकारी तसेच शिवसेना शिंदे गटाचे पदाधिकारी आणि मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी डीसीपी अतुल झेंडे यांची भेट घेतली आहे. अखिलेश शुक्ला याला अटक करण्याची मागणी यावेळी मनसे व शिवसेना शिंदे गटाने पोलिसांकडे केली आहे. अठ्ठेचाळीस तास उलटून गेले तरी आरोपीला अटक होत नाही याचा अर्थ काय, असा सवाल करत आरोपीवर बी एन एस एकशे नऊ प्रमाणे गुन्हा दाखल करावा, नाहीतर जन आंदोलन छेडू अशी भूमिका शिवसेना शिंदे गटाने घेतली आहे.
आमचं म- आता असं म्हणणं आहे की जो आरोपी आहे अखिलेश शुक्ला, अखिलेश शुक्ला हा मंत्रालयात एक अधिकारी असल्या कारणाने पोलीस प्रशासन त्याला पाठीशी घालत आहे असा आमचा स- आरोप आहे. आणि आता अठ्ठेचाळीस तास त्याला जर अटक होत नाहीये याचा अर्थ काय? पोलीस प्रशासन गांडू आहे असं म्हणायचं का? जर गांडू आहे बोललं तर पोलीस प्रशासनाला राग येतो. जर पोलीस प्रशासनाला जर व्हायलन्स वाढवायचा नसेल, जर ह्या प्रकरणामुळे मराठी माणूस जर भडकला तर इथे राहणारा प्रत्येक युपीचा माणूस हा धो त्याला धोका निर्माण होऊ शकतो, हे पोलीस प्रशासन जाणत नाही का? आणि त्यांनी एवढं हे गरम का करायची गरज आहे? त्याला ताबडतोब अटक करायला पाहिजे. तो जर कुठे फरार झालाय, तो जर अ, अटकपूर्व जामिनासाठी प्रयत्न करत असेल तर त्याच्या घरच्यांना आणून लॉकअपमध्ये बंद करावं असं आम्हाला म्हणणं आहे. आणि जी कलमं लावली, जर त्यांच्या डोक्यावर वार आहे, वेअर प्लॅनिंग त्याच्या घरात घुसले आणि त्याच्या डोक्यावर वार केलेला आहे. जो डोक्यावर वार असतो तो प्राणघातकच असतो. त्याचा डीपनेस बघा, त्याला किती टाके पडले ते पण बघा ना. आणि त्या, त्या एकशे नऊ कलम हे तेव्हाच एफ आय आरमध्ये लावलं गेलं पाहिजे होतं. तिथेच अ, पोलिसांची अपक्षपाती धोरण हे आम्हाला दिसतंय. आणि जर त्यांनी एकशे नऊ कलम आता पु- पुरवणी अ, जबाबामध्ये घेतला नाही आणि एकशे नऊ कलम लावलं नाही तर आम्ही मोठं जनआंदोलन करू, एवढं मा- प्रशासनाने लक्षात घ्यावं. नाही नाही, तो कोणाबरोबर असून दे, कोणालाही असून दे, जे केलेलं कृत्य अतिशय घातक आहे आणि त्याच्या विरुद्ध आम्ही जनआंदोलन छेडू.
Bureau report, Maharashtra crime spot news, Kalyan.